बालिकेवरील अत्याचार प्रकरणी आज परळी बंदची हाक देण्यात आली. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी बंदची हाक देण्यात आली. आज दिवसभर परळीतील बाजारपेठा बंद ठेवण्यात येणार आहेत. तर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची परळीतील नागरिकांची मागणी. परळी रेल्वे स्थानक परिसरात 6 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार झाला होता.
एका अल्पवयीन मुलीवर एका हैवानाने जे कृत्य केलंय त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे आणि हे परळी शहर पूर्ण हादरलेलं आहे. आम्ही परळीकर पूर्ण आज परळी बंद आणि ह्या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि त्या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पहिल्या दिवशी फाशी झाली पाहिजे हेच आमची विनंती आहे.
आमची या मोर्चाच्या माध्यमातून काही मागण्या आहेत, त्यामध्ये आरोपीला तात्काळ फाशी झाली पाहिजे. दुसरी मागणी आहे की आमची या रेल्वे प्रशासनामधील जे काय कोणी दोषी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे Beed मधली, परळीमधली काय परिस्थिती आहे, कारण परळी बंदची हाक देण्यात आली.
नक्कीच विक्रांत, बालिकेवर जे अत्याचाराचे प्रकार घडला होता त्यानंतर परळीकरांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत आणि गंभीर बाब म्हणजे या भागात जे नशेबाज लोक आहेत त्या लोकांचा वावर होता आणि तो बंद करावा, तो थांबावा अशी मागणी अनेक दिवसांपासून परळीकर करत होते, परंतु त्या मागणीकडे पोलीस प्रशासनानं दुर्लक्ष केलं, रेल्वे प्रशासनानं दुर्लक्ष केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून या बालिकेवर अत्याचाराची घटना घडली. या सगळ्या प्रकाराच्या विरोधात आता परळीकर आक्रमक झाले आहेत. परळी शहरातील राणी लक्ष्मीबाई टॉवर परिसरातून हा मोर्चा आता काढला जाणार आहे. रेल्वे स्थानक परिसरात मोर्चा नेला जाणार आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि आरोपीला तात्काळ फाशी द्यावी अशीच मागणी आता परळीकरांमधून केली जात आहे. अतिशय संतप्त प्रतिक्रिया आहे. तर परळी शहरातील बाजारपेठ जी आहे ती पूर्णपणे बंद आहे आणि याच प्रश्नावर आता प्रशासनाला निवेदन देखील दिलं जाणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उदय या सगळ्या तपशिलांसाठी.